थांबा, एखाद्याच्या कानाखाली मारली तर हा गुन्हा होऊ शकतो का? मित्रांनो, एका मिनिटामध्ये सांगतो, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेच्या कलम 112नुसार जर एखाद्याच्या कानाखाली मारली, त्याला साधी दुखापत झाली तर 6 महिन्यापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. जर कानाखाली मारून जर त्याला मेजर इंजरी झाली, म्हणजे त्याचा कान वगैरे काही फाटला, सुजला किंवा रक्त वगैरे यायला लागलं तर कलम 116नुसार तुम्हाला 3 वर्षापर्यंतची सजा लागू शकते. आणि कलम 117नुसार जर कानाखाली मारल्यानंतर त्याला गंभीर दुखापत झाली किंवा तुम्ही ते जाणीवपूर्वक जर केलं तर तुम्हाला 7 वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. थोडक्यात काय तर मित्रांनो, साधी कानाखाली मारली तर कलम 112, त्याच्यापेक्षा जर गंभीर जर गुन्हा झाला तर कलम 116, आणि जर तुम्ही जाणीवपूर्वक जर इजा केली तर कलम 117, 117नुसार तुम्हाला जास्त सजा लागणार. म्हणून मित्रांनो, एखाद्याला कानाखाली मारण्यापूर्वी विचार करा आणि तुमचे काही मॅटर असतील ते शांतचित्तेत सोडवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.